अगदी मस्त झाले त्यात कांटा, मसालेदार, अगदी झणझणीत,
आणि चविष्ट, म्हणजे आंबट तिखट भारी स्वाद लागतो.
चविष्ट. हा. नमस्कार, आज मी तुम्हाला कोकणी पद्धतीने आमच्या सुके मसाल्यातले कांटा करून दाखवणार आहे. रोजच आपण कसे मोठे मोठे मासे खातो, पण पण छोट्या बारीक माशांना सुद्धा चव असते. काय हवे, अगदी चव भारी लागते.
होय.
पण ह्या पद्धतीने मी दाखवणार आहे ना, त्या पद्धतीने तुम्ही केलात ना तर तुम्ही ते आवडीन रोजच खाल करून.
होय, म्हणजे भाकरी बरोबर ना भारीच लागतात.
हा, असे हे मसाल्यातले कांटा.
आणि ह्या कांट्यांना ना कुठच्याही खोबऱ्याचं वाटण नाहीये.
हा, वाटण न लावता तुम्हाला मी रसेदार असे बनवून दाखवते. हे बघा, असे कांटा असतात, छोटे मासे असे ताजे घ्यायचे हा आपण बघून. ताज्या माशांना अगदी चव पण भारी. काय हवे, हा, हे मासे कसे तळून पण चांगले लागतात.
मस्त लागते चव.
हा, आणि हे सुके पण तुम्हाला घालून दाखवणार आहे आता. सुके कांटा बनवण्यासाठी साहित्य बघा, अगदी थोडंच आहे साहित्य. कोथिंबीर आणि दहा एक पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर पण आपल्याला थोडीशी घ्यायची. घरगुती आमचा लाल मसाला, हळद, कोकम, मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य आहे. आणि आता आपल्याला ही कोथिंबीर आणि लसणीची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं पाणी टाकायचं आणि एकदम गंधासारखी बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला. हा, इथे मी ही लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली आहे. बघा, या पेस्ट मुळेच ना माशांना चव भारी लागते. काय हवे, हा, हे बघा, आता आपल्याला हे कांटा साफ करून घ्यायचे.
हा, आणि घट्टपणा येतो.
हे साईडचे जरासा पंख असतो तो काढायचा. हे बघा, आणि खवलं काढायची, अशी शेपटी काढायची आणि डोकं काढायचं. हे बघा, असे साफ करून घ्यायचे. वेळ लागला तरी चालेल, वेळ लागतो, बारीक मासे आहेत ना साफ करायला, पण चविष्ट असतात. काय हवे,
मस्त लागतात, म्हणजे चव चांगली असते.
हा
आपण सुरमई, पापलेट, गेजर नेहमीच खातो ना आई.
हा, ते
पण कधीतरी तुम्ही असे बारीक मासे आणून म्हणजेच कांटा आणून खाऊन पहा, आवडेल तुम्हाला.
आवडेल असे मसालेदार तुम्ही बनवलात ना की मस्त. हे बघा, अशी दुसरी बाजून अशी खवलं काढायची आणि असं डोकं काढायची आणि शेपटी काढायची. हे बघा, आणि इथे मी हे कांटा साफ करून चांगले धुवून घेतलेत आहेत. खवलं वगैरे त्याची निघायला पाहिजेत हा, म्हणून चार पाच वेळा अगदी चांगले पाण्याने अगदी स्वच्छ धुवायचे. याला कशी खवलं जर असतात आणि ते पाण्यात टाकल्यावर मग जास्त येत राहतात ना, म्हणून चार पाच वेळा धुवायची स्वच्छ चांगले. आणि ज्या भांड्यात आपल्याला मासे करायचे आहेत ना ते आपण भांडं घ्यायचं, हे बघा. आणि ह्याच्यात आता हे कांटा टाकायचे,
का आपल्याला या माशांना फोडणी वगैरे नाही काय द्यायचे, म्हटलात ना दहा पंधरा मिनिटात तयार होतात.
नाही काय द्यायचे. होय, हळद टाकायची आहे, हळद थोडीशी टाकायची हा, लाल दिसायला पाहिजे ना म्हणून. आणि हा आमचा घरगुती लाल मसाला.
तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला ना तो टाकला तरीही चालेल.
हा, आणि कोकम, कोकम आधी टाकायचंच हा आपण कुठल्याही माशात काय मासे बनवलात ना तर कोकम टाकायचं. आणि ही लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे बघा. आणि तेल टाकायचं आणि चवीपुरतं मीठ. आणि चांगले असे मासे हे मिक्स करून घ्यायचे बघा. आणि पाणी ओतायचं, असे हातानंच मिक्स करायचे हा, असे हे बघा हलक्या हातीने. थोडंसं आपण ह्याच्यात पाणी ओतायचं म्हणजे का शिजायचे आहेत ना म्हणून.
शिजल्यावरती आणखीन थोडे आटतात आणि घट्ट होतात.
हा, चूल पण पेटवली आहे आणि आपण आता ही कढई चुलीवर ठेवूया आणि झाकण ठेवायचं आहे आणि चांगला कड काढून घ्यायचा आहे. कड आल्यावर दाखवते तुम्हाला. मस्त असा कड आलेला आहे बघा. आता आपल्याला आग कमी करायची आहे आणि असं पोकल झाकण ठेवायचं आहे आणि हे कांटा आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. कांटा शिजायला काय वेळ नाही लागत,
वेळ म्हणजे हे दोन तीन मिनिटात लगेच होतात
हा लगेच होतात. फक्त थोडे जरा हे पाणी आपण आटवून घ्यायचं. कसे झाले आहेत बघा मस्त असे रशेदार आपण ठेवायचे हा. भाताबरोबर पण घेऊ शकता तुम्ही, भाकरीबरोबर पण घेऊ शकता. असा रस्सा बघा कसा झालाय बघा, घट्टपणा आलाय ना. कुठलंही पीठ न लावता, कुठलंही वाटण न लावता अगदी मस्त झाले त्यात कांटा, मसालेदार, अगदी झणझणीत,
आणि चविष्ट, म्हणजे आंबट तिखट भारी स्वाद लागतो.
चविष्ट. हा, असे तुम्ही नक्की करून बघा हा.
कसे करून दाखवले बघितलात ना, मसालेदार अगदी कांटा झणझणीत चमचमीत मसालेदार तिखट आंबट मस्त अगदी असे तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.